पुढची बातमी पाहूयात. राज्यात उष्णतेच्या लाटेसह गारपिटीचा इशारा वर्तवण्यात आलाय. मुंबईत तापमानाचा पारा सदतीस अंशांवर जाण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. मुंबईसह ठाणे, पालघर आणि रायगडमध्ये सुद्धा तापमानाचा पारा वाढण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. मध्य महाराष्ट्रासह मराठवाडा आणि विदर्भातही वायव्य भागात गारपिटीचा अंदाज वर्तवण्यात आलाय. येत्या चोवीस तासात अमरावती, गोंदिया, वर्धा, यवतमाळ, नांदेड, पुण्यात जोरदार पावसाचा अंदाज सुद्धा वर्तवण्यात आलाय. आणि या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर सध्या आपल्यासोबत आहेत. तुषार, आपण पाहतोय राज्यात उष्णतेच्या लाटेसह आता गारपिटीचा इशारा वर्तवण्यात आलाय, काय माहिती मिळते या संदर्भातली?
अ, नक्कीच गौरी, आपण जर पाहिलं तर मुंबईमध्ये एकंदरीत उष्णतेची जी लाट आहे ती वाढताना दिसून येते.
हम्म.
गेल्या काही दिवसांमध्ये जर आपण पाहिलं तर मुंबईमध्ये उष्णतेची जी लाट होती ती वाढत होती, तशीच लाट आताही वाढताना दिसतीये. तर उर्वरित जो महाराष्ट्र आहे त्या उर्वरित महाराष्ट्रामध्ये अ, एकंदरीत गारपीट होताना एकंदरीत पाहायला मिळतीये. कारण गेल्या काही दिवसांमध्ये जर आपण पाहिलं तर अवकाळी पावसाने अक्षरशः शेतकऱ्यांचं मोठं नुकसान खरं तर अ, उर्वरित महाराष्ट्रात झालेलं आहे.
हो.
त्यातच आता जर आपण पाहिलं तर अ, गारपीट होण्याची दाट शक्यता खरं तर हवामान विभागाने वर्तवलेली आहे. त्यामुळे या गारपिटीचा फटका शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये बसू शकतो. कारण गे-, अ, एकंदरीत या संपूर्ण, अ, गेल्या काही दिवसांमध्ये अनेक, अ, शेतकऱ्यांचं वेगवेगळ्या पिकांचं खरं तर नुकसान झालंय.
हम्म.
मात्र मुंबई आणि, अ, उर्वरित महाराष्ट्र या दोन ठिकाणी जर आपण पाहिलं तर वेगवेगळ्या प्रकारचं हवामान पाहायला मिळणार आहे.
हम्म.
अ, एकंदरीत जर आपण पाहिलं तर मुंबईमध्ये उष्णता तर उर्वरित महाराष्ट्रात गारपीटसह अवकाळी पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे.
हम्म.
आणि, अ, दुसरी गोष्ट जर आपण पाहिली तर यावर्षी जो मान्सून आहे तो मान्सून थोडासा काही लवकर येण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे, अ, यावर्षी पाऊस हा, अ, लवकर, अ, येईल आणि, अ, जी शेतकऱ्यांची जी चिंता आहे ती कुठेतरी मिटताना एकंदरीत पाहायला मिळेल. गौरी.
हो हो नक्कीच तुषार, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.